वाढवण बंदराला समृद्धी महामार्ग मिळणार आहे. इगतपुरी ते चारोटी असा 90 किलोमीटर महामार्ग MSRDC कडून बांधला जाणार आहे. वाढवण बंदरापर्यंत द्रुतगती महामार्ग नेण्याची जबाबदारी NHAI कडे सोपवण्यात आलेली आहे. MSRDC कडून महामार्गाचा विस्तार करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. असा एकूण 125 किलोमीटर लांबीच्या या महामार्गामुळे नागपूर वाढवण बंदर थेट प्रवास अवघ्या काही तासामध्ये करता येणार आहे. बीडच्या पाटोदा तालुक्यामधील सौताडा येथील प्रसिद्ध रामेश्वराचा धबधबा सततच्या पावसामुळे वाहू लागलाय. बालाघाटच्या डोंगररांगेमध्ये निसर्ग सौंदर्याने नटलेल्या या धबधब्याचं विहंगम दृश्य पाहण्यासाठी पर्यटक गर्दी करतायत. डोंगरावर सर्वत्र हिरवळ आणि 700 फुटावरून कोसळणाऱ्या धबधब्यामुळे निसर्ग सौंदर्य आणखी खुलून दिसतंय. उमरगा तालुक्यामधील आलूर येथे नागपंचमीच्या दुसऱ्या दिवशी माता गौरीची प्रतिष्ठापना करून सायंकाळी गावामध्ये मिरवणूक काढण्यात आली. महात्मा बसवेश्वराची मोठी बहीण अक्का नागम्मा यांची जयंती म्हणून कर्नाटक आणि कर्नाटक सीमावर्ती भागामध्ये नागपंचमी सण मोठ्या उत्साहात पार पडतो. या दिवशी गौरी मातेच्या प्रतिकात्मक पुतळ्याची प्रतिष्ठापना करून एक दिवसाचा सण साजरा केला जातो. Pune मध्ये डेक्कन परिसरामध्ये खळबळ उडाली आहे. पोलिसांनी दारूच्या नशेमध्ये असणाऱ्या गाडी चालकाला पकडलाय. गाडीमध्ये याआधीच कुठेतरी अपघात केल्याचं प्राथमिकदृष्ट्या दिसतंय. येरवडा पोलीस ठाण्याचे API यांच्या सावधानतेमुळे पुढचे अपघात वाचले. डेक्कन पोलीस ठाण्याच्या पोलीस कर्मचाऱ्यांनी चालक शुभम गुप्ता याला ताब्यात घेतलंय. येवला शहरातील पैठणी ही जगप्रसिद्ध असून येथील पैठणी कारागीर आपल्या हस्तकलेच्या माध्यमातून विविध कला पैठणीच्या पदरावर साकारत असतात. अशाच प्रकारे येवला शहरामधील पैठणी कारागीर संदीप बाबर यांनी पैठणीच्या पदरावर देवीचा मुखवटा आपल्या हस्तकलेच्या माध्यमातून साकारलाय. याकरता या कारागिराला 10 ते 12 दिवसांचा कालावधी लागलाय. काही दिवसांवरच गौरी गणपती येत असून याकरता हा देवीचा मुखवटा साकारला असल्याचं कारागिरांनी सांगितलंय. छत्तीसगड राज्यातील माजी मुख्यमंत्री भूपेश बघेल यांच्या काळातील धान घोटाळ्याची चौकशी सुरू असून त्याचे धागेदोरे आता हळूहळू महाराष्ट्रातील गोंदिया शहरापर्यंत पोहोचलेले आहेत. गोंदिया शहरातील काही व्यापारी प्रतिष्ठानावर छत्तीसगड राज्यातील ईडीने धाड मारून शहरामधील धान दलाल यांची विचारपूस करून त्यांच्या काळातील कागदपत्र जमा करून त्यांना पुढील माहितीसाठी ईडी कार्यालय रायपूर इथे बोलावलंय. त्यामुळे गोंदिया शहरातील धान व्यापाऱ्यांसह दलालांचे धाबे दणाणले.
भंडारा जिल्ह्याच्या सिहोरा पोलीस स्टेशनच्या अगदी हाकेच्या अंतरावर आणि तुमसर बपेरा राष्ट्रीय महामार्गावर असलेल्या बँक ऑफ इंडिया शाखेची ATM machine अज्ञात चोरट्यांनी फोडून चोरी करण्याचा प्रयत्न केला, परंतु मशीन तुटल्याने फसला. रात्रीच्या सुमारास ही घटना घडली असावी असा प्राथमिक अंदाज आहे. शाखा व्यवस्थापक यांनी पोलिसांमध्ये तक्रार दाखल केली. यावरून अज्ञात आरोपी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. जायकवाडी धरणामध्ये येणारी पाण्याची आवक मंदावली आहे. मराठवाड्याची तहान भागवणाऱ्या जायकवाडी धरणाचा पाणीसाठा हा 27.48% पोहोचला असून धरणामध्ये 7,666 क्युसेकने पाण्याची आवक सुरू आहे. पाणीसाठ्यामध्ये पुढील 7 ते 8 महिन्याचा मराठवाड्यातील नागरिकांच्या पिण्याचा पाण्याचा प्रश्न सुटलेला आहे. धाराशिव जिल्ह्यामधील नळदुर्ग येथे श्रावण महिन्यामध्ये गौहत्या करून व्हिडिओ व्हायरल केल्याच्या घटनेचा संताप व्यक्त करण्यात आला आहे. तर दोषींना ताब्यामध्ये घेऊन गौहत्या बंदी कायद्यान्वये कारवाई करण्याची मागणी हिंदू संघटनांच्या वतीने करण्यात आली. यासंबंधीचे निवेदन पोलीस निरीक्षकांना देण्यात आलं. तर दोषींवर कारवाई न केल्यास संपूर्ण जिल्ह्यामध्ये तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी देण्यात आला. गौहत्या करून व्हिडिओ व्हायरल केल्याने समाजाच्या भावना दुखावल्यामुळे नळदुर्ग शहरातून फेरी काढून निषेध व्यक्त करण्यात आला. सलग सुट्ट्या आणि श्रावण मास सुरू असल्यामुळे भीमाशंकरला भाविकांसह पर्यटकांची गर्दी होते. भीमाशंकर मंचर मार्गावर वाहनांच्या रांगा लागल्या असून भीमाशंकर मार्गावर पडलेले खड्डे आणि पावसामध्ये भाविकांचे हाल होत आहेत. गोंदिया जिल्ह्यामध्ये जिल्हा आपत्ती व्यवस्थापन विभागाद्वारा आपत्ती व्यवस्थापनाची जनजागृती करण्यासाठी महामॅरेथॉनचं आयोजन आज करण्यात आलं होतं. एक धाव सुरक्षेची या मॅरेथॉन स्पर्धेच्या आयोजनाचा मूळ उद्देश हे आपत्ती व्यवस्थापनामध्ये नेहमी सहकार्य करणाऱ्या स्काउट गाईड, NSS आणि होमगार्ड यांचं फार मोठं योगदान लागतं आणि त्यांच्या सहकार्याने आजची ही महामॅरेथॉन स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. यामध्ये मोठ्या संख्येने NSS, scout guide आणि होमगार्ड यांनी या मॅरेथॉन स्पर्धेमध्ये भाग घेतला होता. Pune, सोलापूर आणि नगर जिल्ह्यासाठी वरदायिनी ठरलेल्या उजनी धरणावर स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर आकर्षक अशी विद्युत रोषणाई करण्यात आली. उजनी धरणाच्या 16 दरवाजातून होत असलेल्या पाण्याच्या विसर्गावर या विद्युत रोषणाईतून भारताच्या तिरंग्याची प्रतिमा साकारण्यात आली असून हे मनमोहक दृश्य सर्वांचं लक्ष वेधून घेत आहे. न्यू इंग्लिश स्कूल आणि तुकाराम शेट्टे कनिष्ठ महाविद्यालय लांजा यांच्या वतीने रक्षाबंधन निमित्ताने जवानांना 2500 राख्या आणि पत्र पाठवण्यात आले आहे. 27 वर्षांची परंपरा आजही जोपासली जात आहे. सैनिकांमुळे आपण देशामध्ये सुरक्षित राहू शकतो आणि यामुळेच सैनिकांप्रती असणारी कृतज्ञता आणि आदरभाव व्यक्त करणे हा यामागचा उद्देश असल्याचं प्रशालेच्या वतीने सांगण्यात आलं.
अमरावतीमध्ये घरोघरी तिरंगा मोहिमेचा शुभारंभ करण्यात आला. मोहिमेच्या शुभारंभानिमित्ताने मोटारसायकल रॅलीचं आयोजन करण्यात आलं. प्रशासनातील सर्व अधिकारी या रॅलीमध्ये उपस्थित होते. शहरातील मुख्य मार्गावरून तिरंगा रॅली काढण्यात आली. आज मध्य आणि हार्बर मार्गावर मेगा ब्लॉक आहे. उपनगरी रेल्वे मार्गावरील रुळांची दुरुस्ती तसेच सिग्नल यंत्रणेमध्ये तांत्रिक कामासाठी हा ब्लॉक आहे. त्यामुळे प्रवाशांनी वेळापत्रक पाहूनच प्रवासाचे नियोजन करावे असे आवाहन रेल्वे प्रशासनाच्या वतीने देण्यात आले. अकोला जिल्ह्यामधील महान येथे वारीवर दगडफेक केल्याची धक्कादायक घटना घडली. अकोट तालुक्यामधील पुंडा गावातून माहूरकडे वारी जात होती. वारीवर एका विशिष्ट समाजाच्या लोकांकडून दगडफेक करण्यात आली. दगडफेकीमध्ये 3 ते 4 वारकरी किरकोळ जखमी झाले. प्रवाशांची वाहतूक करणाऱ्या ट्रॅव्हल्सचे कर्मचारी शहरातील ड्रग्ज नशेच्या गोळ्यांच्या तस्करीमध्ये सहभागी असल्याची धक्कादायक बाब छत्रपती संभाजीनगरातून समोर येते. शनिवारी NDPS पथकाने मुंबई छत्रपती संभाजीनगर मार्गावर धावणारी एक ट्रॅव्हल्स पकडून हे रॅकेट उघडकीस आणले. यामध्ये पेडलर सिकंदर राजा शेख, चालक शब्बीर शेख, शफी शेख तसेच अफरोज खान, निजाम खान यांना पोलिसांनी रंगेहात पकडलाय.